बंटी जहागीरदार हा आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना इंडियन मुजाहिदीनशी संबंधित होता. जंगली महाराज रोडवरती जो साखळी बॉम्बस्फोट झाला, अहमद जलाउद्दीन उर्फ वकास उर्फ झाऊर रहमान जो पाकिस्तानमध्ये राहतो त्याचा या घटनेशी संबंध आहे. त्यामध्ये हा आठ नंबरचा आरोपी आहे. आरोपींनी या गुन्ह्यामध्ये सत्तर हजाराची दोन देशी बनावटीचे पिस्तूल व दहा जिवंत कारतुसे पुरवली होती.
घटनेमध्ये जे गेले ते बंटी जहागीरदार, त्यानंतर जी प्रेस आयोजित केली ती नामदार साहेबांना कुणीतरी चुकीची माहिती पुरवली, नामदार साहेब काहीतरी चुकीचं बोललात, त्यांना माहिती पुरवण्याची तरी माहिती पुरवली नाही. परंतु आपल्या समोर सर्व कागद आहे की त्यांची जंगली महाराज रोडवरती पुण्यावरती जो बॉम्बस्फोट झाला त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे आणि त्याच गुन्ह्यामध्ये त्यांना दोन हजार तेवीसला जामीन झालेला आहे आणि ते जामीनवर बाहेर आले होते. आणि मग त्यानंतर ही जी हत्या झाली ही त्याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. ते पोलीस तपासाचा भाग आहे, त्यांच्या यंत्रणाचा भाग आहे, तर हत्येचं आम्ही समर्थन करतच नाही, परंतु गुन्हेगारीचा बिमोड झाला पाहिजे ही भूमिका नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मांडली आणि सातत्याने त्याचा पाठपुरावा ते करतायत. जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं उच्चाटन व्हावं, मुळापासून गुन्हेगारी संपवावी हा त्यांचा हेतू आहे. तर म्हणजे नामदार साहेबांनी मांडलेली भूमिका बरोबर आहे. आपल्याला सर्वांच्या हातामध्ये आम्ही पेपर दिलेले आहेत, त्याच्यामध्ये साधारणतः चौदा गुन्हे बंटी जहागीरदारवरती श्रीरामपूरमध्ये दाखल आहे आणि तिथं असे गुन्हे एकोणीस गुन्हे साधारणतः त्यांच्यावरती दाखल आहे. काही गुन्ह्यामध्ये ते सुटले, काही गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत आणि म्हणून नामदार विखे साहेबांनी जी भूमिका आहे त्या भूमिकेला आम्ही भारतीय जनता पार्टी श्रीरामपूर पोलीस आम्ही समर्थन देतोय, त्यांचं आम्ही समर्थन करतोय, आम्ही त्यांच्या भूमिकेबरोबर आहोत. यासाठी आम्ही खरं म्हणजे पत्रकार परिषद बोलवली.
जंगली महाराज रोडवरती जो साखळी बॉम्बस्फोट झाला त्या संदर्भामध्ये श्रीरामपूर येथील बंटी जहागीरदार हा आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना इंडियन मुजाहिदीनशी संबंधित होता असं आम्ही नाही म्हणत, अशी पोलीस यंत्रणा म्हणतीये. त्या पोलीस यंत्रणाचे कागद तुम्हाला आम्ही दिलेले आहे. विषय नंबर दोन, भारतामध्ये ही जी काही संघटना चालते या संघटना चालवणारा यश भटकल, इक्बाल भटकल, अहमद जलाउद्दीन उर्फ वकास उर्फ झाऊर रहमान जो पाकिस्तानमध्ये राहतो त्याचा या घटनेशी संबंध आहे आणि त्यामध्ये हा आठ नंबरचा आरोपी आहे. आपण जर बघितलं बंटी जहागीरदार विरुद्ध डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये पुणे दहशतवाद विरोधी पथक गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अडुसष्ट दोन हजार बारा भादवी कलम तीनशे सात चारशे सत्तावीस एकशे वीस चार पाच आणि तीन बेकायदा हालचाली दहशतवादी पथक मुंबई गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर नऊ ऑब्लिक बारा असे भरपूर एकंदरीत सतरा गुन्हे दाखल आहेत. जंगली महाराज रोडवर साखळी बॉम्बस्फोट गुन्हा जो झाला तो दोन हजार बारा मध्ये दाखल झाला होता. यामध्ये बंटी जहागीरदार हा आरोपीचा क्रमांक आठ होता. त्यामध्ये आरोपींनी या गुन्ह्यामध्ये सत्तर हजाराची दोन देशी बनावटीचे पिस्तूल व दहा जिवंत काडतुसे पुरवली होती. तसेच आरोपीला दहशतवादी पथकाने पुन्हा अटक केली आणि जेलमध्ये घातलं. त्याच्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केला. त्या अपिलामध्ये ते जामीनवरती बाहेर आलेले आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये कोर्टाने फक्त निरीक्षण नोंदवलेलं आहे. त्यांना निवड त्यांना त्या ठिकाणी निर्दोष केलेलं नाही, ते फक्त जामीनवरती बाहेर होते. आपण जर बघितलं तर मुंबई एटीएसने त्यांना अटक केलेली आहे. त्याच्यामुळे नामदार साहेबांचं, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं आम्ही पूर्ण सहमत करत आहोत आणि उत्तर नगर जिल्हा भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीशी त्यांच्याबरोबर उभी आहे.
त्यांचं नाव त्याचं घेतलं गेलं खरं म्हणजे, परंतु सगळ्यांच्याबद्दल ते बोलले होते. गुन्हेगारी मला पूर्ण मुळासहित संपवायची आहे, त्या जिल्ह्यातली पूर्ण गुन्हेगारी संपवायची आहे. आणि हे आज नाही, हे पूर्वीपासून बोलतात. इथं जो श्रीरामपूरमध्ये अनेक वेळेस ते आल्यानंतर मला वाटतं आपल्या पत्रबंधू समोर त्यांनी मांडलेले आहे की आम्हाला इथली गुन्हेगारी संपवायची आहे, आणि त्या दृष्टीने ते पावलं उचलतायत. म्हणून नामदार साहेबांनी घेतलेली भूमिका आणि ते विचार करून सगळी भूमिका घेतात, त्यामुळे ती त्यांची भूमिका योग्य आहे. आजपर्यंत आपण पाहिलं इथं गुन्हेगारीला कोणी पाठीशी घातलेली नाही, आम्ही पण घालत नाही. झालेला गोळीबार आहे त्याला पण आम्ही कधी पाठीशी घातलेली नाही. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी उल्लेख केला का काँग्रेसला आम्ही पाठिंबा दिला, काँग्रेस निवडून आले किंवा काँग्रेस आमच्यामुळे निवडून आला आणि म्हणून आमच्यावर कोणी ते करत असं काही नाही ते. आणि आमचा रोष खरं म्हणजे कोणत्या समाजाला अजिबात नाही, आमचा फक्त गुन्हेगार म्हणून आम्ही त्या गोष्टीकडे पाहतो. आणि गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, गुन्हेगाराला कोणती जात पात धर्म नसतोच. आणि म्हणून नामदार साहेबांची सातत्याने जी भूमिका मांडली, गुन्हेगार मग तो मुस्लिम समाजाचा असो, हिंदू समाजाचा असो, कोणत्या समाजाचा असो, तो गुन्हेगारच आहे आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा होणं गरजेचं आहे, त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि गुन्हेगारी संपणं, मुळापासून संपणं हे त्यांचा उद्देश आहे. आणि म्हणून त्या उद्देशाने ते बोलत असतात आणि त्या उद्देशाने ते काम करतात. आणि म्हणून फक्त ते जर्मन बेकरी बोललं गेलं तर ते त्याऐवजी त्यांनी जंगली महाराज म्हणायला पाहिजे होतं. ते थोडंसं मिस्टेक, पण जंगली महाराज तो रोड ते एकाच ठिकाणी होतो.
नाही नाही.
आणि आमचं इलेक्शनमध्ये आम्ही आमचे सेटअप तिकडे उभे केले, नामदारांनी प्रचार केला, सगळ्यांनी प्रचार तिकडे केला.
पुणे बॉम्बस्फोटच दारात
म्हणजे बाबा एका जातीच्या विरुद्ध आहे असं काही नाही ते.
आणि नामदार साहेबाला तसं वाटलं असतं तिकडे गेले, तसं तिथे गेले, सगळ्यांची भेट घेतली, आम्ही सलोखा राखण्याचा प्रयत्न केला ना सर.
हा.
सर्व हिंदू समाजाला, सर्व श्रीरामपूर नागरिक प्रेमींना एकच विनंती आहे की आपल्याला काही घाबरायचं कारण नाही. या राज्याचं सरकार आपल्याबरोबर आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपल्याबरोबर आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे सर्व बरोबर आहेत. आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या दहशतवादाविरुद्ध आपण सर्वांनी एकत्र येऊन लढायची वेळ आलेली आहे. गटतट न पाहता सर्वांनी एकत्र येऊन या जिहादी प्रवृत्तीच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे.